प्रिशा, दादाला उद्या स्कूल आहे, मग दादाला जावं लागेल अंबरनाथला. दादाला बाय कर.
जाऊ देईल तेव्हा ना.
Bye bye.
Bye.
हे कुठे? मोबाईल.
कुठं कोणाचा तुझा?
तू मोबाईल कुठे ठेवलाय चैतन्य माझा?
इथं इथं. दादाला जाऊ दे, दादा स्कूलला जाणार आहे.
कर ना. बापरे, त्याला पकडून पकडून ठेवायला लागेल. नाही, बाय.
म्हणजे तू त्याला घेऊन जाशील ना म्हणून तू पटकन जा.
हा, मला जा हा, पटकन जा बोलतो. आता काय करायचं मग?
नाही, मग काय आता ऑप्शनच नाही ना, त्याची परवा शाळा आहे.
आणि ती समजल्यावर
जायचं स्कूलला, जायचंय स्कूलला दादाला.
तुला पण स्कूल आहे, त्याला पण स्कूल आहे.
दादा परत येईल. जा जा. का पकडते दादाला? दादाला अंबरनाथला जायचंय. जायचंय.
प्रिशा, दादाचं स्कूल आहे बेटा.
का नाही जायचं? तो अडाणी राहणार का?
त्याला अडाणी ठेवायचं का?
तू स्कूलला जाते ना, मग दादाचं स्कूल आहे उद्या. बंद आहे उद्या स्कूल.
बॅग ठेव रे. अरे.
तू इथे बस.
हळू हळू. घे रे बॅग, जा. तिथं कुठे एवढं तू हे करतोय?
आणि दीपक अंगात आला त्याच्या.
नाही ग, खरं सिरियसली.
अरे पण दीपक असंच रडतो ना.
का इमोशनल झाल्यावर?
हा.
आपल्या घरचे माणसं इमोशनल
असंच तोंड असतं त्याचं रडताना.
नको रे, एक तू खरंच त्याच्या इमोशनला आपण मस्करी नाही उडवायची. जा चैतन्य.
आईला बाय कर, आईला बाय कर ना.
चल रे.
स्कूल आहे बेटा दादाला.
काय झालं?
सुट्टी पडला दादा सुट्टी पडला दादाला बोल.
तुला खूप रडायला यायला लागलं. काय देऊ? काय देऊ? नाही व्हिडिओ.
दादा येईल बाळा, रडायचं नाही असं. बिचारी किती खुश होती.
दादाच्या स्कूलला सुट्टी असल्यावर दादा येईल हा, ठीक आहे. दादाच्या स्कूलला सुट्टी लागली हा.
आपण बाहेर जायचं राऊंड मारायला गाडीवर.
नाही, दादा बोलीस.
दादाला अर्बानोडीला बोलवायचं, पण दादाला स्कूल आहे.
दादा मावशी बंद.
स्कूलला बंद आहे.
स्कूल बंद आहे.
मम्मा आहे, मम्मा डॅडी आहे ना. तुला काय पाहिजे? मम्मा घेऊन देते, चल.
आमदाचा.
अंबरनाथला जायचं काय?
चला.
प्रिशाला अंबरनाथला जायचं.